नमस्कार, मी अमृता दीक्षित. आपण पाहत आहात आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनी.
आज धर्मवीर आनंद दिघे यांची जयंती आहे. त्यामुळे खासदार राजन विचारे व कार्यकर्ते यांनी आनंद दिघे यांच्या समाधीचे दर्शन घेतले आहे. यावेळी खासदार राजन विचारे यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली प्रतिक्रिया दिली आहे. मराठा आरक्षणासंदर्भातील खरे काय आहे हे थोड्या दिवसात कळेल, त्यामुळे थोडी वाट पाहावी. मनोज जरांगे सारखा एक योद्धा मनोज जरांगे पाटील लढा देतो आहे. त्यांच्या मागण्या ज्या मान्य झाल्या आहेत त्या कागदावर आहेत, पण जेव्हा या मागण्यांची अंमलबजावणी होईल तेव्हा खरा आनंद साजरा होईल, असे खासदार राजन विचारे हे यावेळी म्हणाले आहेत.
मला वाटतं ठाणे जिल्ह्याचं दैवत आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची आज जयंती आहे आणि या दिघे साहेबांचं दर्शन घ्या घ्यायला, आमच्या देवताचं दर्शन घ्यायला या ठिकाणी इथं आम्ही आलेलो आहोत. तुम्ही बघितलं असेल आज त्यांच्या विना एक दिवससुद्धा किंवा एक क्षणसुद्धा आम्ही त्यांना विसरू शकत नाही आणि ते आमच्या हृदयात आहेत. दिघे साहेब आमच्या हृदयात आहेत, सर्वांच्या मनात आहेत, सर्वांच्या तुम्ही बघितलं असेल धर्मवीर आनंद दिघे साहेब हे ठाणे जिल्ह्याचं दैवत होतं आणि या दैवताच्या मार्गदर्शनाखालीच आज आमची ही वाटचाल चालू आहे. आमचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर ही सर्व आमचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. आज साहेबांचं दर्शन करण्यासाठी इथे आलेले आहेत आणि आज बघितलं असेल तुम्ही त्या फोटोमध्ये खऱ्या अर्थाने दिघे साहेबांच्या डोळ्यातून अश्रू त्या ठिकाणी येत आहेत. आज त्यांनासुद्धा ब बघितलेलं असेल, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवणच होती की गद्दारांना क्षमा नाही. आणि तुम्ही बघितलं असेल आज ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, शिवसैनिकांना त्रास देण्याचं काम चालू आहे, त्यांच्या घरादारांवरती नांगर फिरवण्याचं काम चालू आहे, त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकण्याचं काम चालू आहे आणि अशा पद्धतीने धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे जे खरे सच सच्चे शिवसैनिक म्हणवतात ते असूच शकत नाही. ज्या पद्धतीने धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेऊन, त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन ही मंडळी काम करतायत, परंतु दुर्दैव आहे, मला वाटते येणारी जनता आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब हेच त्यांना त्यांची जागा दाखवते. मला असं वाटतं आता आपण थोडीशी वाट बघावी, जे खरं काय आहे ते स्वरूप थोड्या दिवसातच तुम्हाला दिसेल. आणि खरोखर आज आनंदाचा क्षण आहे की त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जयंती आहे आणि मराठ्यांच्या आज मनोज जरांगेसारखा एक चांगला योद्धा या ठिकाणी आपल्या समाज बांधवांना न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी ते लढा देतोय आणि शांततेच्या मार्गाने लढा देतोय. आणि अशा वेळेला या लढ्यातल्या काही अटी या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत, परंतु त्या अटी मान्य जरी झाल्या त्या कागदावर आहेत, परंतु ते जर इम्प्लिमेंटेशन होऊन कुठलाही अडथळा न पार होता जर झालं तर मला वाटतं तो खऱ्या अर्थाने आनंदाचा क्षण असेल.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे लढा देत होते. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अनेकदा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केले आहे. तर सरकारसोबत सकारात्मक चर्चा होत नसल्याने जरांगे पाटील यांनी लाखो मराठा समाजबांधवांसह मुंबईमध्ये जाण्याचे ठरवले. नवी मुंबईपर्यंत ते पोचले देखील, मात्र काल रात्री उशिरा सरकारकडून आरक्षणासंदर्भात सकारात्मक निर्णय झाला आणि त्यामुळे राज्यभरात मराठा समाजाकडून जल्लोष साजरा करण्यात येत आहे. त्याचबरोबर ठाण्यात देखील मराठा समाजाकडून आनंदोत्सव साजरा केला जातो आहे. यावेळी मराठा बांधवांनी सरकारचे व मनोज जरांगे पाटील यांचे आभार मानले आहे.
गेले चाळीस ते पन्नास वर्षापासून जी सकल मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा बांधव आणि मंडळ मराठा भगिनींची जी मागणी होती ती आज जरांगे पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज पूर्ण झालेली आहे. जरांगे पाटील बोलतील ती दिशा आणि ती बोलतील त्या बोलतील असं मराठा समाज वागणार आहे असं ठरलेलं एक मुखाने एक दिलाने ठाण्याची ठाणे महानगर ठाण्यातली जनता जी मराठा समाज आहे तर त्यांच्या मागे एक निष्ठेने उभा आहे.
आज म संपूर्ण मराठ्यांसाठी हा आनंदाचा जी दिवस आहे. कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी पाहिलेलं स्वप्न आज माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांमुळे आणि संपूर्ण सकल मराठा क्रा आपल्या संपूर्ण मराठा समाजांच्या त्या ठिकाणी पाठिंब्यामुळे त्या ठिकाणी स्व प्रत्यक्षात उतरत आहे. जे कोणी म्हणत होते की मराठे कधी एकत्र येत नाहीत, त्यांनी काल जाऊन पाहायला पाहिजे होतं की अर्धी अर्धी भाकरीसुद्धा हातामध्ये घेऊन लोक त्या ठिकाणी ठेचा बा आणि चटणीबरोबर खात होते. जी लोक म्हणत होते मराठ्यांना कधी आरक्षण मिळणार नाही, मराठे कधी एकत्र येऊ शकत नाही, अशा लोकांसाठी ही चपराक आहे. आजचा दिवस हा मराठ्यांसाठी विजयोत्सव आहे आणि मला असं सर्वांना सांगायला आनंद वाटेल की आमची ही लढाई जोपर्यंत आम्हाला कागदोपत्री आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ही सुरू आहे आणि आजचा हा दिवस ऐतिहासिक म्हणून आम्ही आनंदात साजरा करत आहोत.
आज या ठिकाणी जे आंदोलन उभा केलं होतं मनोज जरांगे पाटील साहेबांनी, त्या आंदोलनाला आज सरकारकडे चांगला प्रतिसाद दिला आहे व आज जे यश मिळालं आहे मराठा समाजाला, त्यासाठी मनोज जरांगे पाटील साहेबांचे सकल मराठा समाज ठाण्याच्या वतीने आम्ही जाहीर आभार मानतो. त्याचबरोबर जे आरक्षण या ठिकाणी आज आम्हाला सरकारने दिलेलं आहे, सरकारने जे आज आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील, यांनी जे आरक्षण या सरकारने जे आम्हाला दिलेलं आहे आणि आज जे घोषित केलं आहे त्या आरक्षणाचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो व सकल मराठा समाज ठाणे शहरच्या वतीने सर्व सरकार, राज्य सरकार, त्याबरोबर सर्व मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व सर्व सरकारमधील आमदार या सर्वांचा आम्ही जाहीर आभार मानतो.
आता मी ठाण्यात एकोणीसशे सत्तर साली आलो म्हण म्हटलं त्रेचाळीस वर्ष राहिलो, ते सुद्धा अगदी ठाण्याच्या मध्यभागी, त्यावेळेला तो मध्यभाग होता चरई. आज मध्यभाग सरकून मला असं वाटतं वसंत विहारकडे सरकला असेल, परंतु खूप आनंद मिळाला. माझ्या मुलींची शिक्षणं समर्थ विद्यालयात झाली आणि ठाण्याच्या ठाणा कॉलेजमध्ये झाली. त्या ग्रॅज्युएट होऊन त्यांचे संसार चालू झाले. आता आम्ही दोघंजणं सेवानिवृत्त आयुष्य कोलशेत रोडला एका नवीन सोसायटीमध्ये जागा घेतली आणि तिथे आनंदात व्यतीत करतोय आणि निसर्गाचा आनंद घेता घेता हे निवृत्तीचं जीवन मजेमध्ये घालवतोय. ठाण्यामध्ये गडकरी रंगायतन ह्याचा जवळजवळ आम्ही लाईफ मेंबरशिप झाल्यासारखे प्रत्येक नाटकाला पूर्वी धावत होतो, चरईमध्ये होतो. हल्ली ते लांब झाल्यामुळे आम्हाला जाणं जमत नाही, परंतु स्विमिंग पूल, स्टेडियमवरती काही कार्यक्रम बघायला जायला आवडायचं. आणि ठाण्यात काही बागा चांगल्या झाल्या, तलावांची सुधारणा व्हायला पाहिजे तेवढी अजून झालेली नाही, ती होण्याच्या मार्गावर आहे. असंच ठाणं वाढत राहणार आहे, वाढत राहावं. सगळ्यांनी ते महापालिकेचं सहकार्य करून ते स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करून सुंदर ठाणं म्हणून जे बक्षीस एका काळी मिळवलं होतं ते परत एकदा मिळवण्याकरता आपलं ठाणं आपण परत सुंदर करूया.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.